कसं काय मंडळी?
बरे आहात ना?
चतुरराव तुम्हाला नमस्कार.
आणि चतुराचा तुम्हाला नमस्कार.
तर मित्रांनो, आज आपण जलसंधारणाच्या एका महत्त्वाच्या उपचाराची माहिती घेणार आहोत, ज्याचं नाव आहे gabion स्ट्रक्चर, जे साधारण असं दिसतं.
gabion हा दगडांनी बनवलेला आणि तारेच्या जाळीने झाकलेला असा एक बांध असतो की जो एखाद्या कुशल कारागिराच्या मदतीनं आपल्याला सहज बांधता येतो.
पण हा gabion नावाचा बांध बांधायचा तरी का? सांगतो, नीट ऐका. पावसाळ्यात पाण्याचे प्रवाह वेगवेगळ्या नाल्यांच्या स्वरूपात डोंगरावरून खाली वाहत येतात आणि या प्रवाहांचं पाणी गावात असलेल्या बंधाऱ्यांमध्ये किंवा धरणांमध्ये जमतं. पाण्याबरोबरच मोठ्या प्रमाणावर सुपीक मातीसुद्धा वाहत येत गाळाच्या स्वरूपात बंधाऱ्यांमध्ये जमते. त्यामुळे बंधाऱ्यांची पाणी साठवण्याची क्षमता हळूहळू कमी होते.
आणि समजा गावात बंधारे नसले की पाण्याबरोबर हा गाळही वाहून जातो आणि आपलं सुपीक आणि उपजाऊ मातीच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. अशा परिस्थितीत नाल्याच्या प्रवाहात बांधलेला gabion हा गाळ अडवतो. त्यामुळे धरणांमध्ये, बंधाऱ्यांमध्ये गाळाऐवजी जास्तीत जास्त पाणी जातं आणि त्यांची पाणी साठवण्याची क्षमता टिकून राहते.
हा gabion कुठे बांधतात? नीट ऐका. गावातील नाल्यावर पाणी साठवण्यासाठी जो वरून पहिला सिमेंट नाला बांध किंवा माती नाला बांध आहे, त्याचं पाणी जिथपर्यंत साठतं तिथून मागे म्हणजेच प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने नाल्यामधून जात 50 मीटरच्या आसपास योग्य जागेची निवड करावी आणि मग तिथे gabion बांधावं.
आणि बांध नसेल तर?
तर गॅबियनसाठी जी जागा योग्य आहे ती जागा निवडावी आणि तिथे gabion बांधावा.
आता योग्य जागा म्हणजे नक्की कुठची? तर ही गॅबियनसाठीची जागा अशी असावी. क्रमांक 1, आपण इथे 1 मीटर उंचीचा gabion बांधणार आहोत. त्यामुळे जिथे नाल्याची खोली कमीत कमी 1.5 मीटर किंवा त्यापेक्षा जास्त आहे अशी जागा निवडावी.
क्रमांक 2, जिथे नाल्याचे काठ उंच आणि मजबूत आहेत. काय होतं, अशी जागा निवडल्याने मोठ्या पाणलोट क्षेत्रातून वाहत येणाऱ्या पाण्याच्या वेगासमोर सुद्धा gabion टिकून राहतं.
क्रमांक 3, जिथे नाल्याच्या काठांमधलं अंतर 8 ते 15 मीटर आहे, कारण 8 मीटरपेक्षा कमी अंतर असलेल्या नालाकाठांमध्ये फारच छोटं gabion बांधता येतं आणि त्याचा पाहिजे तितका फायदा होत नाही. आणि 15 मीटरपेक्षा जास्त अंतर असलेल्या नालाकाठांमध्ये gabion बांधण्याचा खर्च खूप जास्त होतो.
क्रमांक 4, जिथे आजूबाजूला सुट्टे दगड मोठ्या प्रमाणात आहेत, कारण दुसऱ्या ठिकाणाहून दगड आणणं हे खर्चाचं आणि कष्टाचं ठरू शकतं. पण जर एखादी जागा गॅबियनसाठी अतिशयच उत्तम असेल पण त्या ठिकाणी पुरेशा प्रमाणात दगड उपलब्ध नसतील तर दगड विकत आणावेत.
चतुर्राव, गॅबियनसाठीची जागा कशी असावी यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तसंच ती जागा कशी नसावी यासाठी सुद्धा काही गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजेत. तर पाहूया त्या गोष्टी कोणत्या आहेत. क्रमांक 1, नाल्यामध्ये जिथे खडकाळ जमीन आहे ती जागा निवडू नका. मजबूत पाया मिळावा म्हणून गॅबियनच्या पायाची जमीन साधारण 15 सेंटीमीटर खणून घ्यावी लागते. खडकाळ जमीन असलेल्या ठिकाणी हा असा पाया खणणं शक्य होणार नाही.
क्रमांक 2, नाल्यात पाण्याचा प्रवाह जिथे वळण घेत असेल ती जागासुद्धा टाळा, कारण वळणाच्या ठिकाणी जर gabion बांधलं तर पाणी जेव्हा वेगानं वाहत येतं ते त्याच्या मुख्य प्रवाहाव्यतिरिक्त इकडे तिकडे जात आणखी एखादी ओघळ तयार करतं आणि त्या ओघळीच्या मार्गात येणाऱ्या जमिनीची धूप होते.
आता gabion बांधण्याची जागा कशी असावी कशी नसावी हे तर कळलं. आता आपण gabion बांधायचं कसं ते पाहूया.
थांबा थांबा चतुराताई, त्यापूर्वी माझा एक प्रश्न आहे.
विचारा ना चतुर्राव.
मगाशी तुम्ही म्हणालात की आपण 1 मीटर उंचीचा gabion बांधणार आहोत, म्हणजे गॅबियनची उंची ही 1 मीटर व्यतिरिक्तही काही असू शकते का?
चतुर्राव, काय आहे की शासकीय नियमांमध्ये gabion 1 मीटर उंचीचा बांधण्याची शिफारस आहे. त्यामुळे आपण आज 1 मीटर उंचीचा gabion कसा बांधायचा ते पाहणार आहोत.
अच्छा, म्हणजे स्थानिक परिस्थितीनुसार जर काही तज्ज्ञांनी 1 मीटरपेक्षा वेगळ्या उंचीचा gabion बांधायची शिफारस केली तर आपण तो बांधू शकतो, बरोबर?
बरोबर. पण फक्त त्या परिस्थितीत गॅबियनसाठी लागणाऱ्या तारेच्या जाळीची लांबी आणि रुंदी बदलेल.
हो, आणि ती किती असावी यासाठी आपण तज्ज्ञांचंच मार्गदर्शन घ्यावं.
करेक्ट. तर पाहूया 1 मीटर उंचीचा gabion कसा बांधतात. बघा, हा नाला आहे आणि ही बाणांची दिशा म्हणजे नाल्यातील पाण्याच्या प्रवाहाची दिशा. आता पायरी 1, गॅबियनचा केंद्रबिंदू ठरवणे. आधी सांगितलेल्या सर्व गोष्टींचा विचार करून नाल्यावर gabion बांधण्यासाठीची जागा निश्चित करा. तिथे नाल्याच्या तळाशी एक बिंदू मार्क करा. त्या बिंदूला आपण म्हणूया गॅबियनचा केंद्रबिंदू M.
पायरी 2, गॅबियनसाठीची फ्रेम आरेखित करणे.
आता या एम बिंदूवर मेजरिंग टेप सरळ उभी करा. तिच्या 1 मीटर मार्किंगवर एक दोरी या मेजरिंग टेपला आणि पाण्याच्या प्रवाहाला काटकोनात आडवी पकडा. ही दोरी पकडताना ती अशी तिरपी पकडू नका, सरळच पकडा. ही दोरी नाल्याच्या दोन काठांना जिथे मिळते त्या दोन बिंदूंवर लाकडाची खुंटी ठोका. आता या दोन्ही बिंदूंच्या दोन्ही बाजूला काठांवर दाखवल्याप्रमाणे 22.5 सेंटीमीटर अंतरावर एक एक लाकडाची खुंटी ठोका.
या लाकडांच्या खुंटीपासून दोन्ही बाजूला काठांवर 1-1 मीटर अंतरावर दाखवल्याप्रमाणे अजून लाकडाच्या खुंटी ठोकून घ्या. आता या सर्व खुंटी एकमेकांना फक्कीने जोडत हा असा साधारण आयताकृती भाग आरेखित करा. या आरेखित भागाच्या ह्या ज्या काठावरच्या बाजू आहेत त्यांना गॅबियनची रुंदी म्हणतात आणि समोरासमोरील खुंटींमध्ये अशी मेजरिंग टेप पकडल्यानंतर जे अंतर येईल त्याला गॅबियनची लांबी म्हणतात. ही गॅबियनची लांबी मोजून त्याची नोंद करून ठेवा. आपल्या उदाहरणात गॅबियनची लांबी आली 8 मीटर.
पायरी 3, गॅबियनला मजबूत पकड मिळावी म्हणून हा आरेखित भाग खणणे. आता या आरेखित भागाच्या दोन्ही काठांवरील बाजू म्हणजेच दोन्ही रुंदीच्या बाजू नाल्याच्या तळापर्यंत अशा पद्धतीनं खणून घ्या की दाखवल्याप्रमाणे एक पेटीसारखा आकार तयार होईल. खणून काढलेली जी माती आहे ती काठांवरच ठेवा, तिचा आपल्याला नंतर वापर करायचा आहे.
पायरी 4, गॅबियनला मजबूत पाया मिळावा म्हणून पायाचा भाग खणणे. आता तयार झालेल्या पेटीचा जो पाया आहे तो 15 सेंटीमीटरपर्यंत खोल खणून घ्यावा. त्यातील वाळू, गवत, माती सगळी साफ करून टाका, जेणेकरून गॅबियनला एक मजबूत पाया मिळेल. इथे पाया खणताना जी माती निघेल ती नाल्याच्या दोन्ही काठांवर टाका.
बरं, हा पाया खणताना 15 सेंटीमीटरच्या आधीच जर खडक लागला तर तिथेच खणणं थांबवा, कारण थोडं कमी खोल खणता आलं तरी पुरेसं आहे, पण खडक फोडून अजून खोल जाण्याचा प्रयत्न अजिबात करू नका.
पायरी 5, तारेच्या जाळीचं कवर तयार करणं. बाजारातून उत्तम दर्जाची 15 सेंटीमीटर बाय 15 सेंटीमीटरची गॅल्वनाइज तारेची जाळी घेऊन या. जी जाळी 6 मेशची असावी. जर 15 सेंटीमीटर बाय 15 सेंटीमीटरची जाळी नाही मिळाली तर मात्र 10 सेंटीमीटर बाय 10 सेंटीमीटरची जाळीसुद्धा चालेल. बरं, आपल्याला लागणाऱ्या जाळीची एकूण लांबी आणि रुंदी किती असायला पाहिजे? त्यासाठी आत्ता मी तुम्हाला जे सांगणार आहे ते नीट समजून घ्या. बघा, पाण्याच्या प्रवाहाची दिशा जर अशी दाखवल्याप्रमाणे असेल तर पाणी ज्या दिशेने गॅबियनवर चढतं ती असते गॅबियनची वरची बाजू आणि ज्या दिशेने ते खाली उतरतं ती असते गॅबियनची खालची बाजू.
मंडळी, वरची बाजू आणि खालची बाजू समजली? आता ही तारेची जाळी गॅबियनचा पाया जिथे खालच्या बाजूला संपतो तिथून 1 मीटर अंतरापासून सुरू करत अशी संपूर्ण पायावर अंथरावी लागते आणि मग ती गॅबियनला संपूर्णपणे झाकेल अशा पद्धतीने गुंडाळावी लागते. आणि जेव्हा या तारेच्या जाळीची दोन्ही टोकं गॅबियनच्या खालच्या बाजूला एकमेकांना मिळतील तेव्हा त्या दोन टोकांना तारेने जोडलं जातं. बरोबर चतुर्राव?
बरोबर. गॅबियनचं मोजमाप लक्षात घेता आपल्याला हवी असलेल्या तारेच्या जाळीचा आकार हा पुढील प्रमाणे असावा. प्रथम आपल्याला आवश्यक असलेल्या तारेच्या जाळीची लांबी ही कशी काढतात? आठवतंय पायरी 2 मध्ये आपण गॅबियनची लांबी नोंद करून ठेवलेली. या गॅबियनच्या लांबीपेक्षा 1 मीटर जास्त ही लांबी असते आणि आवश्यक असलेल्या तारेच्या जाळीची रुंदी ही मात्र नेहमी निश्चित असते. किती असते? 7 मीटर. आपल्या उदाहरणात गॅबियनची लांबी होती 8 मीटर, त्यामुळे आवश्यक तारेच्या जाळीची लांबी ही 8 अधिक 1 9 मीटर येईल आणि रुंदी मगाशी सांगितल्याप्रमाणे निश्चित म्हणजे 7 मीटर येईल. त्यामुळे आपल्याला जी तारेची जाळी हवी आहे तिचा आकार आला 9 मीटर बाय 7 मीटर.
पण चतुर्राव, बाजारात अशी आपल्याला हवी असलेल्या लांबी रुंदीची गॅल्व्हेनाइज तारेची जाळी मिळेलच याची काय गॅरंटी?
काळजी करू नका, मिळतील तेवढ्या लांबी रुंदीचे तुकडे आणा आणि त्यांना एकमेकांशी जोडून आपल्याला हवी तेवढ्या लांबी आणि रुंदीची गॅल्वनाइज तारेची जाळी तयार करा.
हे तुकडे एकमेकांना जोडण्यासाठी आणि तारेच्या जाळीची टोकं जिथे एकमेकांना मिळतात तिथे ती एकमेकांना जोडण्यासाठी 2 किलो गॅल्वनाइज तार विकत घ्यायला विसरू नका. या गॅल्वनाइज तारेऐवजी सेंटरिंगची बारीक तार चुकूनही विकत घेऊ नका. ती 1-2 वर्षात पाण्यामुळे गंजेल आणि तुटून जाईल.
तर मंडळी, आता आपण गॅबियनसाठी जो पाया खणलाय त्या पायाची जी खालची बाजू आहे त्या खालच्या बाजूपासून 1 मीटर अंतरापासून सुरुवात करत संपूर्ण पायावरती दाखवल्याप्रमाणे तारेची जाळी अंथरून घ्या.
पायरी 6, गॅबियनसाठी योग्य दगडांची निवड करणे. आता आपल्याला गॅबियनसाठी योग्य दगडांची निवड करायची आहे आणि आजूबाजूच्या परिसरातून अशी दगडं आणून खणलेल्या पायावरच्या जाळीवर मध्यभागी आणून टाकायची आहेत. पण तत्पूर्वी योग्य दगडांची निवड कशी करावी आणि त्यांचा वापर करताना कोणती काळजी घ्यावी ते पाहूया.
हे दगड आकाराने गोल नसावेत, ते थोडे ओबडधोबड असावेत, जेणेकरून ते एकमेकांना घट्ट अडकून राहतील आणि सांधमोड होईल. दगडांचा आकार साधारण 1 फूट बाय 1 फूट असावा, जेणेकरून ते तारेच्या जाळीतून निसटणार नाहीत.
गॅबियनच्या बाहेरच्या बाजूला आकाराने मोठे दगड लावावेत. आतल्या बाजूला भर टाकण्यासाठी लहान दगड वापरले तरी चालेल.
जमिनीत रुतलेले दगड उखडून काढून वापरू नयेत, त्यामुळे जमिनीची धूप वाढते. जमिनीवर पडलेले सुट्टे दगडच वापरावेत.
या दगडांची रचना अशी करावी जेणेकरून बाजूबाजूचे 2 दगड एकमेकांमध्ये अडकून राहतील. यालाच सांधमोड म्हणतात. 2 दगडांमधील फट भरून काढण्यासाठी लहान दगडांचा म्हणजेच चिपांचा वापर करावा. आणि हो, या दगडांची रचना करताना शक्यतो आपल्या गावातल्या गवंड्यांची म्हणजेच कुशल कारागिराची मदत घ्यावी.
चला, योग्य दगडांची निवड झालेली आहे. तेव्हा आजूबाजूच्या परिसरातून अशी दगडं गोळा करून त्यांचा ढीग खणलेल्या पायावरच्या जाळीवर मध्यभागी आणून टाका. हा ढीग साधारण 80 सेंटीमीटर उंचीपर्यंत झाला की पुढच्या पायरीकडे वळा.
पायरी 7, दोऱ्यांची फ्रेम करणे. आता तयार झालेल्या पेटीच्या काठावरच्या दोन्ही बाजूंवर ज्या समोरासमोर लाकडाच्या खुंटी आहेत त्यापैकी या दाखवलेल्या खुंटी आहेत ना, त्या दोऱ्यांच्या सहाय्याने एकमेकांशी जोडा. मग पेटीचा नाला तळातील जो पाया आहे त्याच्या ज्या वरच्या आणि खालच्या बाजू आहेत त्यांच्या मध्यबिंदूवर प्रत्येकी एक एक दगड ठेवा. आता ही दगडं दाखवल्याप्रमाणे गॅबियनच्या माथ्यावरून दोरीने एकमेकांशी जोडा.
या दोऱ्यांच्या फ्रेमचे दोन फायदे होतात. एक, या फ्रेममध्ये जेव्हा आपण दगडं बसवून gabion बनवतो तेव्हा आपल्याला अपेक्षित माथ्याची रुंदी 0.45 मीटर म्हणजेच 45 सेंटीमीटर मिळवणे सोपे जाते.
2. गॅबियनच्या वरच्या आणि खालच्या बाजूला दाखवल्याप्रमाणे हा असा उतार देता येतो. या उतारांमुळे पाणी सहजपणे गॅबियनवर चढतं आणि गॅबियनवरनं खाली उतरतं. त्यामुळे भरधाव वाहणाऱ्या पाण्याच्या वेगापासून गॅबियनचं रक्षण होतं.
पायरी 8, फ्रेमप्रमाणे दगडांची रचना करणे. आता तयार केलेली जी दोऱ्यांची फ्रेम आहे त्यानुसार दगडांची रचना करत दगडं सांदमोड पद्धतीनं एकमेकांमध्ये अडकवत अपेक्षित माथ्याच्या रुंदीचं आणि अपेक्षित बाजूच्या उताराचं दगडांचं स्ट्रक्चर हे असं दाखवल्याप्रमाणे तयार करून घ्या.
पायरी 9. दगडांच्या स्ट्रक्चरला तारेच्या जाळीनं झाकून घेणं. आता आपण जेवढ्या दोऱ्या बांधल्या आहेत आणि खुंट्या ठोकल्या आहेत त्या सर्व काढून टाका. त्यानंतर आपण जी पायावर तारेची जाळी अंथरली आहे तिने हे स्ट्रक्चर असं दाखवल्याप्रमाणे झाकून घ्या. गेबियनच्या खालच्या बाजूवर जिथे तारेची जाळी एकमेकांना मिळेल तिथे या तारेच्या जाळीची टोकं गॅल्व्हनाइज तारेच्या सहाय्यानं एकमेकांना 6-6 इंचावर अशी घट्ट बांधून टाका आणि गेबियनवरचं हे तारेच्या जाळीचं कवर बंद करा. हे असं दगडांचं स्ट्रक्चर तारेनं गुंडाळल्यामुळे पाण्याच्या कोणत्याही प्रवाहासमोर हे gabion न तुटता वर्षानुवर्ष आपली कामगिरी पार पाडतं.
पायरी 10, उरलेले खणलेले भाग मातीने भरून पूर्ववत करणे. आता पेटीमध्ये तयार झालेल्या स्ट्रक्चर व्यतिरिक्त जे खणलेले भाग राहिलेत त्याकडे लक्ष द्या. जी खणलेली माती आपण काठांवर जवळच ठेवली होती त्या मातीने हे भाग पुन्हा भरा आणि पूर्ववत करा.
पायरी 11. दोन्ही काठांवर दगडांचं पिचिंग करणे. तयार झालेल्या स्ट्रक्चरच्या दोन्ही काठांवर भक्कम आधारासाठी हे दगडांचं पिचिंग करणं गरजेचं असतं. हे दगडांचं पिचिंग तयार झालेल्या स्ट्रक्चरच्या दोन्ही काठांवर नक्की कोणत्या भागात करायचं यासाठी आपण पुढील प्रमाणे मार्किंग करूया. तयार झालेल्या स्ट्रक्चरच्या दोन्ही काठांपासून 50 सेंटीमीटर वरच्या बाजूला जा. तिथे गॅबियनच्या रुंदी एवढ्या दोन समांतर रेषा काढा. आता या दोन्ही रेषांच्या टोकांमधून गॅबियनच्या टोकांच्या दोन उतारांच्या बाजू आहेत त्यांना या अशा दाखवल्याप्रमाणे नाल्याच्या तळापर्यंत समांतर रेषा काढा.
आता हा जो भाग आपण आरेखित केलाय त्यावर आपल्याला दगडांचं पिचिंग करायचं आहे.
त्यासाठी या आरेखित भागावरून खोऱ्यानं साधारण 2 इंचापर्यंत माती काढून घ्या. आता या आरेखित भागावर खालच्या बाजूने सुरू करून वरच्या बाजूला जात दगडं सांदमोड पद्धतीने फिक्स करत करत दाखवल्याप्रमाणे दगडांचं पिचिंग पूर्ण करून घ्या. बरं, हे दगडांचं पिचिंग करताना सपाट दगड वापरा, जेणेकरून नाल्याच्या काठांवरच्या जमिनीला हे चिकटून बसतील. आणि एकदा का हे दगडांचं पिचिंग पूर्ण झालं की आपलं गॅबियनचं स्ट्रक्चर तयार.
आता एक gabion स्ट्रक्चर बांधून आपण निवांत होऊ शकतो का? नक्कीच. प्रत्येक नाल्यावर एखादं जरी gabion बांधलं तरी ते वरून वाहत येणारा गाळ मोठ्या प्रमाणात अडवतं आणि खालच्या बंधाऱ्यांमध्ये बऱ्यापैकी गाळमुक्त पाणी जाऊ देतं आणि त्यामुळे बंधाऱ्यांची पाणी साठवण्याची क्षमता वाढते. पण जर नाल्यावर सिमेंट किंवा माती बंधारे नसतील किंवा बांधांसाठी फार मोठ्या अंतरांमध्ये योग्य अशी जागाच नसेल तर मात्र तुम्ही एकापेक्षा जास्त gabion बांधू शकता.
gabion बांधून झाल्यानंतर त्याची काळजी घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी काही महत्त्वाचे मुद्दे. मुद्दा क्रमांक 1, एकदा बांधलेला gabion वर्षानुवर्ष आपली कामगिरी करतं, त्यामुळे बांधलेल्या गॅबियनवर वेळोवेळी लक्ष ठेवत राहावं, खास करून गॅबियनची जाळी, कारण ही जाळी म्हणजे गॅबियनचा आत्मा आहे, आत्मा. त्यामुळे जर कुठे तारेची जाळी तुटलेली किंवा निसटलेली आढळली तर ती लगेच दुरुस्त करून घ्यावी.
मुद्दा क्रमांक 2, गॅबियनमुळे जो गाळ साचतो त्या गाळात जर नैसर्गिकरित्या गवत आणि झाडं उगवत असतील तर त्यांना वाढू द्यावं. शिवाय आपणही त्या गाळात गवत किंवा करवंद, चिंच, बोरी, करंज, बांबू अशी कमी पाणी लागणारी झाडं लावावीत किंवा बिया टोकाव्यात. त्यामुळे गाळ अडण्याला अधिकची मदत होते.
तर मंडळी, सुरुवातीला gabion हे असं विचित्र नाव ऐकून तुम्ही जरा गोंधळलात ना, पण आता तुमची खात्री नक्की पटली असेल की आपल्या या गाव परिसरात गॅबियनला सामावून घेण्यात आपला फायदाच आहे.
कारण आपल्या गावात जलसंधारण किंवा मृदसंधारणाचं काम उत्तमरित्या व्हायचं असेल तर गावातल्या प्रत्येक नाल्यावर फक्त एक gabion बांधला तरी तुमचं काम फत्ते झालं म्हणून समजा.